विश्व हिंदू परिषद बजरंग दल भीमाशंकर जिल्हा गोरक्षा विभागाची पोलिसांच्या मदतीने मोठी कारवाई. चार मुक्या प्राण्यांना दिले जीवदान. 2 जानेवारी 2025 रोजी पहाटे 2:30 वाजताच्या सुमारास गोपनीय बातमीदारांकडून बातमी समजली की एका पिकअप 6526 या गाडीमधून चार गोवंश कत्तल करण्याकरिता सराईत कसाई साबीर कुरेशी याकडे आळेफाटा येथे घेऊन जात आहे. अशी बातमी विश्व हिंदू परिषद खेड ग्रामीणच्या गोरक्षकांना मिळाली. MH 14 GD 6526 ही गाडी गोरक्षकांनी चांदूस या ठिकाणी पाठलाग करून पकडली. विश्व हिंदू परिषद खेड ग्रामीण प्रखंड मंत्री श्री स्वप्नीलजी साळुंके यांनी 112 क्रमांकावर संपर्क साधून कारवाई करण्याची विनंती केली. त्यांच्यासोबत सहसंयोजक नामाभाऊ बोक्से व इतर सहकाऱ्यांनी त्यावेळेस एक ड्रायव्हर आणि दोन सह आरोपी व गाडी चालक यांच्यासोबत महिंद्रा पिकअप ताब्यात घेऊन राजगुरुनगर पोलीस ठाण्यात घेऊन गेले आणि तिथे पोलिसांनी भारतीय दंड संहिता 11, 11 अ ड ई एच, महाराष्ट्र पशुसंवर्धन कायदा 5 अ 5 ब या संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला. या कारवाईत भीमाशंकर जिल्हा सह गोरक्षा प्रमुख दीपकजी कवडे, मानद पशुकल्याण अधिकारी बाळाभाऊ कौदरे, अक्षय शेडे, तुषार शिवले, गणेश शिंदे, संकेत पडवळ, शुभम बोऱ्हाडे, केतन थिगळे, प्रतीक थिगळे, रुपेश गाडे, आकाश भोकसे, शुभम भोकसे, आशिष कदम आदी गोरक्षक उपस्थित होते. गोवंशांना श्री माऊली गोशाळेत सुखरूप सोडवण्यात आले. यावेळी गोशाळेने मोलाचे सहकार्य केले. तसेच सर्व पोलिसांनी यात योग्य ती कारवाई केली.